कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यातील बारसगाव ग्रामपंचायतीतील नागरिकांनी जलजीवन मिशन योजनेतील भ्रष्टाचाराविरोधात महाड पंचायत समितीसमोर ठिय्या आंदोलन केलंय. काम अपूर्ण राहिल्याने आणि निधीचा अपव्यय झाल्याच्या आरोपांमुळे ग्रामस्थ आक्रमक झाले. जलजीवन मिशनसाठी मोठा निधी मंजूर करण्यात आला असतानाही गावकऱ्यांना शुद्ध पाणी मिळत नाही. पाईपलाईन अपूर्ण आहेत, पाणी टाक्या बंद आहेत आणि ठेकेदाराने काम अर्धवट सोडले आहे. त्यामुळे ग्रामस्थ संतप्त झाले असून त्यांनी महाड पंचायत समितीसमोर ठिय्या आंदोलन करत बारसगाव ग्रामस्थांनी प्रशासनाला जाग आणण्यासाठी महाड पंचायत समितीसमोर ठिय्या आंदोलनाचा मार्ग अवलंबला. आता प्रशासन दोषींवर कारवाई करणार की हे आंदोलन आणखीन तीव्र होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
अख्ख्या महाराष्ट्राशी आम्हाला घेणं नाही, आमच्या गावाशी, फक्त गावासाठी आम्ही आलो आहे. तर गावातलं काम वारंवार आम्हाला हे लाईन लिकेज होऊन आता दोन दिवसांनी आम्ही वनवा विझवला गावचा. वनवे वनवे येतात, वनवे ते पाईपलाईन त्यांनी गाडलेली नाही, हे काम सगळं अपूर्ण आहे. तरी त्या कामाचं बिल झालेलं आहे, ते कुठल्या प्रकारचे याची आम्हाला काही कल्पना नाही ग्रामपंचायतीला. ते ग- कुठले बिल झाले हे माहिती असावं, त्याची माहिती त्यांनी द्यावी. हे सगळं आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही इथं सगळे गाववाले आलेलो आहोत.
आणि खरोखर आमचे भरपूर लोक कंटाळलेत. जवळजवळ आज दोन वर्ष झाले. आता सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे तीन चार वेळा आम्ही त्यांना फोन केले त्या ठेकेदारांना, ते अजिबात उत्तर द्यायला तयार नाहीत. नाईलाजानं आम्हाला शेवटी आमच्या मीटिंगमध्ये असं ठरवून करावं लागलं की आपण आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही. इथं आलो तरी आम्हाला रस्त्यावर बसायची पाळी आली.
दीड वर्ष आली काम बंद आहे. केलेलं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. एच डी पी लाईन जी आहे ती पूर्णपणे जमिनीवर मोकळी सोडून कॉन्ट्रॅक्टर निघून गेलेला आहे. प्रशासनाने त्याचं बिल काढलेलं आहे. बिल काढताना कोणत्याही ग्रामपंचायतीला विश्वासात न घेता, आमच्या सरपंच उपसरपंच यांना विश्वासात न घेता बिल काढलेलं आहे. आज दोन वर्ष आम्ही त्या लाईनला वाचवण्यासाठी, वणव्यापासून वाचवण्यासाठी झगडत आहोत. परवा चार तास ग्रामस्थांनी वणव्यामध्ये लाईन वाचवली आणि दहा दिवसापूर्वी आम्ही प्रशासनाला पत्र दिलेलं आहे की अशा संदर्भात आम्ही सात मार्च रोजी पंचायत समितीमध्ये आंदोलन करणार आहोत. आणि दहा दिवस आधी पत्र देऊन पण प्रशासनाने आमच्या आंदोलनाची कोणतीही दखल घेतलेली नाही आहे. इथं आल्यानंतर डेप्युटी इंजिनियर नाहीत. डेप्युटी इंजिनियर हजर नसल्याने उत्तर द्यायला सक्षम अधिकारी नाही आणि कोणीही उत्तर द्यायला तयार नाही आहे. सर्वांनी हात वर केलेले आहेत. उडवाउडवीची उत्तरं देऊन ग्रामस्थांना इथं वेठीस धरून बसवून ठेवलेलं आहे.